आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
नमस्कार, मी समीक्षा कांबळे. चला जाणून घेऊया STAR ONE NEWS vartmanच्या ताज्या घडामोडी.
खानापूर आटपाडी विधानसभा निवडणूक जिल्ह्यात ठरणार लक्षवेधी. अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार. विधानसभेची निवडणूक या 2 ते 3 महिन्यामध्ये लागणार असून खानापूर आटपाडी विसापूर सर्कलची निवडणूक ही जिल्ह्यात लक्षवेधी तसेच वादळी ठरण्याची शक्यता आहे. स्वर्गीय अनिलभाऊ बाबर हे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते. ते जर यावेळी असते तर मात्र ही निवडणूक एकतर्फी झाली असती असेच म्हणावे लागेल. मात्र त्यांच्या पश्चात या मतदारसंघाची निवडणूक ही वादळी ठरण्याची शक्यता आहे. सध्या महायुतीमध्ये असणाऱ्या पक्षातील नेत्यांमध्येच उमेदवारी करण्यावरून रस्सीखेच सुरू असून विरोधी महाविकास आघाडीकडे सध्या तरी प्रबळ दावेदार नाही. त्यांना उमेदवार हा आयातच करावा लागणार आहे. महायुती शिवसेना शिंदे गटातर्फे स्वर्गीय अनिलभाऊ यांचे चिरंजीव, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास भैया बाबर हेच उमेदवार असणार असून त्यांच्या नावाची घोषणा देखील करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात उमेदवार कोण हा सध्या मतदारसंघामध्ये चर्चेचा विषय आहे. तर विरोधी म्हणून विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांचे देखील बॅनर चर्चेत असून त्यांच्या नावाची देखील जोरदारपणे चर्चा आहे. मात्र त्यांना उमेदवारी करावयाची असल्यास एकतर बंडखोरी करावी लागेल किंवा राष्ट्रवादी सोडून महाविकास आघाडीत जावे लागेल. तर या दोन्ही नेत्यांना आटपाडीमधून कोण प्रतिसाद देणार हे देखील पाहावे लागेल. कारण भाजपाचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांचे बंधू जिल्हा परिषद माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांना उभे करण्याचे संकेत दिले असून माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांना देखील महाविकास आघाडीने आमंत्रण दिले आहे. यात गंमत अशी की हे चारही नेते सध्या महायुतीमध्ये असून सध्या महायुतीमध्येच आमदारकीची जोरदार लढत आहे. यात कोण कोणाची जिरवणार, कोण कोणाचा पैरा फेडणार हे येणारा काळच ठरवणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.